दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यात अनेक सण उत्सव त्याचबरोबर जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतात. त्या अनुषंगाने यंदाही निफाड तालुक्यात अमावस्येला शनी जयंती साजरी करण्यात आली. गेल्या चाळीस वर्षापासून निफाडकर ही परंपरा जपत असून पुरातन काळातील मंदिरात ही परंपरा जपली जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी पहाटेपासूनच शनेश्वर यज्ञ यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर शनिपूजन आणि संत पूजन देखील करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचे वाटप करून शनी जयंतीची सांगता झाली. गेल्या चाळीस वर्षापासून निफाडकर ही परंपरा जपत असून यंदा देखील जयंती साजरी करण्यात आली असून मोठ्या संख्येने निफाडकर उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.